मित्रांनो, चाळीसगाव म्हणजे काठेवाडी शेळींचा समुद्र. हे कशाला म्हणतो मी, हे बघा, याला म्हणतात काठेवाडी शेळीचा समुद्र. पाहता का पूर्ण दावण इथून तिथपर्यंत. त्याच्यानंतर इकडे शेळ्या बघायला भेटेल तुम्हाला. म्हणजे इथं आल्यावर तुम्हाला तुम्हाला पटतील त्या तुमच्या हाताने तुम्ही त्या शेळ्या काढू शकता. आता कशी क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, ही क्वालिटी देखील तुम्हाला मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. टोटली जवळपास मित्रांनो आजच्या तारखेला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शेळी तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. इकडे पण बघू शकता, इकडे टोटल धावण पण तुम्ही बघू शकता. सगळ्या शेळींची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण की ही जी गाडी आलेली, ही गाडी संतोष अण्णा आगोणे व शिवाभाऊ आगोणे यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो ही आलेली आहे. टोटल सगळ्याच्या सगळ्या शेळ्या मित्रांनो इथं आहेत, एकही शेळी फुटलेली नाही आहे. म्हणजे असं म्हणायचं कामच नाही की वरचा माल गेला का खालचा माल राहिला, सगळा टॉपचा माल इथं दावणीला तुम्हाला बांधलेला दिसणार आहे. तुम्ही बघू शकतात टोटल सं या दावणीला पन्नास शेळ्या बांधलेल्या आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त तिकडे जवळपास किती पस्तीस शेळ्या आहेत का, त्या पस्तीस शेळ्या म्हणजे टोटल पंच्याऐंशी शेळी मित्रांनो तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. हे बघा टोटली तुम्हाला अगोदर मी माप वगैरे दाखवतो. माप बघा तुम्ही शेळींचं पाहू शकता तुम्ही. नंतर शिंगडी, कासी सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला शेळ्या या सोडून तुम्हाला दाखवणार आहे. एक एक क्वालिटी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला शेळ्या इथं होलसेलमध्ये घ्यायला भेटणार आहेत. होलसेल क्वालिटी ही टोटली बघू शकता केवढी मोठी दावण आहे ही दावण. आता मित्रांनो दोन दावणी एकत्र केलेल्या आहेत, पंचवीस पंचवीसच्या दोन दावणी म्हणजे टोटल पन्नासचा लॉट. याच्या व्यतिरिक्त इकडे तुम्हाला पस्तीस शेळ्या बघायला भेटतील. भाऊ नमस्कार, केव्हा आली होती गाडी?
गाडी रात्री अकरा साडे अकरा वाजता आली होती.
रात्री अकरा साडे अकरा वाजता आली होती.
लेट झाली गाडी ट्रॅफिकमुळे.
बरोबर मित्रांनो, गाडी ही ट्रॅफिकमध्ये लेट झाली होती, त्याच्यामुळे आपल्याला गाडी रात्री आली, म्हणून आपण आता आज येतोय शूटिंगसाठी. तुम्ही बघू शकता सगळ्याच्या सगळ्या शेळ्या इथं आहेत मित्रांनो, एकही शेळी फुटलेली नाही. म्हणजे म्हणायचं काय म्हणत नाही की वरच्या शेळ्या खालच्या शेळ्या, चालूच गाडी आलेली. तुम्ही आता जरी निघाले तर तुम्ही सकाळपर्यंत पोहोचा, तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. ही टॉपची क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. भाऊ कासे वगैरे दाखवा सगळे. हे बघा,
हे बघ काय दादा,
हे बघा दुसऱ्यामध्ये मित्रांनो.
टॉप क्वालिटी एकदम. हो दुसरे आपण तिसऱ्या चौथ्या तिसऱ्यापर्यंत शेळी आणतो आपण, चौथ्याची शेळी आणत नाही.
हां, हे तिकून हात घाला, तिकून तुम्ही कास नका लावा. हा असं, हां हे बघा मित्रांनो, कास एक नंबर नरम.
एक नंबर वस्तू आहे. हो
त्याच्यानंतर बघा हे सगळं दुसऱ्या वेतातलं आहे मित्रांनो.
हे बा मापा केवढं हे दुसऱ्या वेताची हे बा, अजून लागायची आकाश दादा.
हे माप बघा, हे बघा दुसऱ्यामध्ये बघा. हो लय लागेल ही पण, ही पण बघा मित्रांनो पक्की गाभण.
हो ये बा, हे बा,
हे बघा तुम्हाला गोष्टी दाखव, हे बघा पक्की गाभण. हा हा कच्च्या वगैरे शेळ्या किंवा खाली शेळ्या दाखवायचं काम नाही. आता हे सगळ्या पक्क्या गाभण शेळ्या तुम्हाला दाखवतोय.
हे बा पाठ तोलावर पाहिले का म्हैस?
ही पण बघा, हे बघा मित्रांनो, घ्या फटाफट एकदम कासे वगैरे.
हो
हे बघा तिकून हात घालून बाहेर काढा, काय आहे ना बाहेर काढा तुम्ही, ऐका ना.
काय बाहेर काढून तिला आहे ते दिसत नाही काय दादा एवढं.
हे बघू द्या, हा बाला केसामध्ये दिसत नाही ते.
हे बा,
हे बघा मित्रांनो, हा इकून ही पण घ्या. हे बघा मित्रांनो, आता ही बघा, ही थोडी कच्ची आहे, पण पक्की गाभण आहे.
पक्की आहे बा.
हे बघा गाभणाची
ही बा तोलावर
टोटली दुसरं आणि तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे.
थोडी कच्ची आहे आकाश दादा, पण कास पा एकदम फिटिंग.
हो हे बघा, बरोबर.
ही बी बा एकदम मस्त आहे.
हे पण बघा,
हे बघा आकाश.
हे बघा, हां हे पण बघा मित्रांनो.
हा तू बरोबर.
टोटली आज डायरेक्ट पन्नास पूर्णच्या पूर्ण गाभणी.
वा, एक नंबर कास वगैरे एकदम.
हे बघा, बरोबर. हे बघा, हां हे बघा, ही कच्ची आहे पण गाभणी.
हे बघ. कच्ची आहे थोडी, ही पण कच्ची आहे थोडी,
हे बघा कलरमध्ये,
पण माप वगैरे अजून पोझिशन मध्ये यायला वेळ आहे शेळीला.
हो बरोबर. हे बघा, इथं लागायची अजून तिसऱ्या वेतामध्ये, बरोबर.
वा
हे बघा कलरमध्ये टोटल या कलरमध्ये जर कोणाला शोकसाठी घ्यायचे असतील ना, कलरमध्ये तुम्ही शेळ्या घेऊ शकता.
एकच नंबर वस्तू आहे आकाश दादा.
एका घरच्या आहे
खाली खाली पा म्हशी द्या
वा.
या सगळ्या, एका घरच्या बरं.
एकदम घागरी, एकदम सुपर काशी त्यांच्या.
हे बघा, बघा मित्रांनो, हे पण बघा, हे एक नंबर
हा
एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
क्वालिटी मित्रांनो. दुसऱ्या वेतामध्ये एक नंबर काशी.
ही थोडी कच्ची आहे.
हम्म हे बघा, हे पण बघा
हे बघ.
मित्रांनो, टोटली तुम्हाला दाखवतोय मी, तुम्ही बघू शकतात. हे बघा, तुमचा उलटा हात येतो वाटतो.
ही दुधाची हा, ही जनलेली, ही जनलेली.
हे जनली का?
हो.
बरं, हे पण बघा,
ही गाभण.
हे बघा, बघा टोटली मित्रांनो काशी बघा किती.
आठ आठ नऊ वंड्या डायरेक्ट बर का, ज्याला पाहिजे आठ नऊ वंडे हो, एका घरच्या
या पण एका घरच्या आहे का काय?
हे बघ.
म्हशी
हे बघा मित्रांनो, होंड्यामध्ये बरं ते एकदम आठ नऊ आठ होंड्या आहेत. हे बघा,
पाच
एकदम सुपर आहे वंड्या.
हे बघा, हे पण,
हो
हे बघा मित्रांनो, हे पण बघा, हे बघा, हे बघा, फक्त दुसऱ्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो या.
हे बा म्हैस.
हे बघा, हे तिसऱ्यामध्ये,
हो
हे बघा दुसऱ्यामध्ये, हे पण बघा.
एक इकडे बांधले गेले त्या चार एक पाचही कलर मध्ये आकाश दादा.
हो बरोबर, हा
हो
हे पण बघा, बघा सगळ्या मित्रांनो पक्क्या गाबणी शेळ्या आहेत, सगळ्या चिकावाला शेळ्या आहेत.
बघा काय जरा.
हे बघा
पंधरा दिवशी आकड्या बकऱ्या जाणार आहे पुढे.
किती
पंधरा दिवस वीस दिवस बस.
पंधरा दिवसाच्या आत.
पंधरा वीस दिवसाच्या. बरोबर
देव्या बसल्या सगळे बच्चे खेळायला पाहिजे.
बरोबर.
हे बघा मित्रांनो, शेळींचा पाहिजे तसा आराम झालेला नाही आहे. जेव्हा आराम होईल तेव्हा शेळ्या पाहण्यासारखं राहतील.
हे बघा.
हे बघा गागर, हे बघा, ही बघून घ्या दुसऱ्या हातामध्ये बघा. ही टोटल तुम्हाला एवढी पूर्ण पट्टी दाखवली मित्रांनो मी. आता तुम्हाला पूर्ण चेहरा पट्टी, शिंगडी वगैरे सगळ्या गोष्टी दाखवतो. तर मित्रांनो चेहरा पट्टी, शिंगडी तुम्ही पाहू शकता. हे बघा एकदम जवानीच्या शेळ्या आहे बघा.
एकदम सुपर क्वालिटी आकाश दादा, जवानीचा माल आहे.
डब्बा वाहन नाही आहे, पक्कड शिंगडी नाही आहे.
हो,
हे बघा जे ते एकदम कवळी शिंगडी आहे. दुसरं तिसरं दुसरं तिसरं बस, चौथ्याची तुम्हाला शेळी बघायला भेटणार नाही इथं. टोटल पंच्याऐंशी शेळी आहे. पंच्याऐंशीपैकी प पन्नास शेळी तर दावणीला आहे, पस्तीस शेळी तुम्हाला तिकडे बघायला भेटेल. हे बघा या होंड्यामध्ये बघा तुम्ही, या पण सगळ्या मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये.
एकच नंबर कवळ्या कच्चा घेत्या.
पहिल्या दुसऱ्या द्या आकाश दादा या.
हां, हे एकदम सगळं दुसऱ्यामध्ये होंड्या बघा. टोटल तीन तीन सहा सात आणि तिकडे एक आठ, अशा आठ शेळ्या होंड्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे बघा या कलरमध्ये, या होंड्या एका घरच्या कलरमध्ये एका घरच्या बघू शकता तुम्ही.
या कलर मध्ये एकच नंबर.
जबरदस्त आहे बघा. बघा क्वालिटी, चेहरा पट्टी, शिंगडी, शिक्का आहे मित्रांनो एकदम. हे बघा बघा क्वालिटी. हे बघा पाठी आहेत बघा, माप बघा शेळींच्या बरोबर माप आहे पाठींचं. हे सगळं मित्रांनो वाढणारं माप आहे. हे बघा जे तुम्हाला दाखवलं एक एक वेतामध्ये मुठमुठभर कसंही वाढतंय माप. हे बघा आता दावणीमध्ये लक्ष देत नाही पाहत तसं, तरी पण तुम्हाला सोडून दाखवतो. दावणीमध्ये दिसत आहे तरी पण सोडून तुम्हाला.
एकच लेवल ती
हो हे बघा सारखं सारखं माप आहे मित्रांनो. बघा
पन्नासच्या पन्नास मापाच्या पुऱ्या.
सोडा, घ्या तिकडं, हे घ्या इकडे घ्या, कंडिशन घ्या, घ्या ना, घ्या
इकडे बकरे बकरे उलटे इकडे बकरे.
घ्या घ्या पुढं. हे बघा
बरं जाऊ दे पुढं.
बघा मित्रांनो माप. बस आणा इकडे, बस बस बस. हे बघा माप बघा मित्रांनो, सोडा.
इधर चालेल भाऊ, चालणार.
हे बघा गरीबाच्या म्हशी बघा मित्रांनो, बघा हे बघा मित्रांनो क्वालिटी.
ह्या वस्तू काका दादा पा हाईट पा बकरींची. हो, हाताला लावून लागते रे, एवढी हाईट ना
हो
नाद नाही करायचा.
हे बघा मित्रांनो,
म्हैस.
हे बघा क्वालिटी बोलते आहे का नाही वस्तू. घागरी आहे मित्रांनो. ही पाट बघा, कास दाखवा, ही कास दाखवा. हे बघा कास पाहिली का मित्रांनो कास? हो, इथंच दाखवा गोल फिरून, काय टेन्शन नाही. हे बघा,
आणि त्या मोरवर
हे बघा मित्रांनो, शेळींचे केस कातरलेले आहेत, तुम्हाला परत कातरायचं टेन्शन नाही. बघा शेळ्या, हे बघा मित्रांनो क्वालिटी. घ्या तिकडे वापस घ्या. पाहिली का एकदम मित्रांनो, दुसरा दुसरा तिसरा तिसरा त्यातलं तुम्हाला शेळ्या.
दुसऱ्या मध्ये आका दादा
हो,
बुलबुलचे बच्चे पाय शिंगडी
हे बघा ना,
सांगायला असं पंच्याहत्तर किंमत आहे.
हे बघा,
नाही मागून.
घ्या पुढं. हे बघा मित्रांनो, फिरवा असं गोल. बघा मित्रांनो वस्तू एकदम जशा पाळल्या आहे मित्रांनो, म्हशीच्या वगारी कशा असतात तशी क्वालिटी बघा.
बरं का वरायटी
घ्या इकडं.
तिथं सावली सावली तू
हे बघा क्वालिटी, बघा मित्रांनो क्वालिटी बघा, माप एक नंबर माप आहे मित्रांनो.
काय गुळाच्या भेल्या
हे बघा,
अशी म्हशी आका गरीबाच्या बा
बघू द्या कास, बघू द्या. हे बघा मित्रांनो कास पाहिले का मित्रांनो कासी.
हो ना.
येऊ द्या, फिरवा तिकडे लगेच. हे बघा मित्रांनो टोटल क्वालिटी. हे बघा कलरमध्ये,
कलर वाले आकाश दादा.
हो हे बघा कलरमध्ये. बोला गोल फिरवा. हे बघा, फिरवा
शिवा वंडी सोडून दे त्याच्यात.
वंडी सोड तिकडची तिकडची मोठी वंडी
घे ना या बी घे ना बाहेर.
घ्या तिकडे घ्या सगळ्या कलरवाल्या.
ती वंडी कलर वाली
बालडी ना रे.
घे पुढं.
हे बघा एका घरच्या मित्रांनो, एक चार अजून एक. हा बघू द्या कशी. हे बघा कशी मित्रांनो.
म्हशी म्हशी
भाऊ कशी बघू द्या.
दुसऱ्या मध्ये पहिले दुसऱ्या मध्ये
हो हे बघा पाचवी आणली
बघा आकाश दादा
एका घरच्या.
अशी एकदम कलरफुल.
एक नंबर.
हे बघा एका घरच्या आहे, घेऊन जा एका घरच्या. हो इकडे बघा,
जवळ धर, जवळ.
बघा इकडं. हम्म घ्या फिरवा.
त्या सोडून.
मित्रांनो केस कापल्यानंतर लय भारी दिसेल शेळ्या अजून यात, जेव्हा चमक वरतील तेव्हा. हे बघा फिरवा असं बघा लॉट बघा मित्रांनो किती भरपूर शेळ्या आहेत. अजून अर्धी धावून सुटल्या, अर्धी धावून बाकी आहे. पंच्याऐंशी शेळींचं माप आहे. पंच्याऐंशी पैकी तुम्हाला जवळ घ्यायचे दहा पाच पंधरा वीस तुम्ही बिंदास तुमच्या हाताने निवडू शकतात. तुम्हाला ते पूर्ण स्वातंत्र्य आहे. इथं असं म्हटलं जाणार नाही ही शेळी घेऊ नका ती शेळी घेऊ नका. इथं सगळ्या शेळ्या विक्री आहेत. हो आणा इकडं,
बघा म्हशी
फिरवा इकडं.
डबल आली आकाश दादा डायरेक्ट.
फुल डबल अड्डी. हे बघा हे बघा सगळ्या मित्रांनो एका घरच्या होंड्या शेळ्या.
एक जण आता एक नंबरची
हां तिकडे जनली कधी या बाकी सगळ्या गाबणी. हा बरोबर.
एकदम काम दाखव लोक.
हे बघा
जळलेली बा आता
हे बघा जनल्यानंतर पोझिशन बघा.
दोन पिल्ले दिले की हो दोन
हो दोन पिल्ले, क्या बात आहे.
कशी जाऊन द्या
तुला तुलो जे बा
हां बघू द्या.
व्हिडिओ मग टाकतो.
हो हे बघा
गोळाच्या भेऱ्या आकलो एकदम
बरोबर.
इलेटे पंधरा फक्त.
हो
बर
हे बघा बघा मित्रांनो, बघा क्वालिटी.
गुड गुड
हो, ओळा ओळा. बघा शेळ्या सोडा. बघा क्वालिटी बघा मित्रांनो एकदा. या बघा जोडा. अजून तुम्हाला टोटली मित्रांनो एक एक शेळी सगळ्या आपण सोडून दाखवणार.
क्वालिटी,
उंच पूर्ण माप आहे एकदम. बघा माप बघा एकदा.
माप, क्वालिटी, सगळ्या गोष्टी एकदम.
हे बघा.
तर दुसऱ्या दुसऱ्या येतात.
बरोबर. हे बघा.
एक पलांदर
हे बघा टोटली शेळ्या. हे बघा वस्तू एक से बढ़कर एक शेळ्या मित्रांनो. घ्या. हे बघा सगळं जवानीच्या शेळ्या मित्रांनो या. हो, एक नंबर आहे.
पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये.
हो, हे बघा म्हशी.
आकाश दादा वस्तू डबल हड्डी माल एक घोडा
हे बघा डबल हड्डी. बरोबर.
बघा घ्या एक मिनिट.
नाद करायचा नाही.
तर मित्रांनो टोटल व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. आता तुम्हाला पहिल्या पहिल्या वेतातल्या पाठी बांधून दाखवतो मित्रांनो. अगोदर जी दावण बांधली ती पन्नासची बांधली. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या बोललो की पस्तीस शेळ्या तिथं आहेत बाजू, त्या पस्तीस बाजून इथं फक्त पहिल्या पहिल्या वेतात त्या बांधल्या. बाकी दोन चार शेळ्या त्या दुसऱ्या वेतातल्या त्या पण दाखवतो. इथून व्हाईटपर्यंत तुम्हाला पहिल्या वेतातल्या शेळ्या दाखवतो. हे बघा, हे पहिल्या वेतातलं माप आहे बघा एकदा. हे माप जे दिसतं तुम्हाला पहिल्या वेतामध्ये, तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो हे माप खूप वाढेल. हे बघा पहिल्या वेतामध्ये कशी क्वालिटी, डबल हड्डी एकदम उंच पूर्ण माप आहे पहिल्या वेतामध्ये. अशा पाठी अशी क्वालिटी आणावी लागते मित्रांनो. हे इकडचे दोन तीन शेळ्या आहेत. या बघा, या आहेत दुसऱ्या दुसऱ्यामध्ये.
अजून आणताय शेळ्या आकाश दादा.
अजून आणताय का? ठीक आहे, आणा आणा. हे बघा पहिल्या हातातली क्वालिटी तुम्हाला शिंगडी दाखवतो मी आता.
एक नंबर क्वालिटी.
हो, माप बघा एकदा, शिंगडी पण दाखवतो. हे बघा, इथं शिंगडीच नाही पहिलीला. हो हे बघा शिंगडी, चेहरा पट्टी.
एक नंबर पाट आहे. काय शिंगडी बोटासारखी एकदम,
हो, हे बघा, हे बघा क्वालिटी.
बोटावली शिंगडी.
हिला म्हणता मित्रांनो क्वालिटी. पहिल्या पहिल्या वेतातलं. हे बघा पहिलं वेत आहे.
काय बच्चा आहे, मुखरण डायरेक्ट नाक आहे नाक.
हे बघा हे बघा, हे बघा क्वालिटी. म्हणजे इथपर्यंत तुम्हाला, हे बघा इथपर्यंत ही पण पहिल्या हातातली. हे बघा इकडे पहिल्या हातातली बांधली, ही एका इकडे दुसऱ्या हातात दिसते. ही पहिल्या हातातली, पहिल्या हातातली बघा. हे डबल हड्डी पावर.
तुम्ही पहिल्या वेळेस आका दादा.
हे पण का?
हो, तुम्हाला कास पाहिल्यावर समजून जाईल हे बघा.
हां बघू द्या. अरे बरोबर आहे, बरोबर.
हा, पहिल्या वेताची ती.
पहिल्या हातातली मित्रांनो ही पण बघा, लेट लावली फक्त हिला.
लावलेली.
हो, हे बघा पहिल्या हातात मध्ये म्हणजे सगळी पूर्ण दावण ही पहिल्या हातातली दावण आहे. पहिल्या वेतामधली दावण तुम्हाला बघायला भेटते. माप बघा तुम्ही पहिल्या वेतामध्ये कसं माप आहे, एकदम एक नंबर माप आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे चाळीसगाव म्हटल्यावर खान आहे काठेवाडी शेळींचं. बिंदास या, एनी टाइम कधीही या, तुम्हाला शेळ्या भेटतील.
कंटिन्यू माल मिळेल आकाचा.
हो
तुम्ही उंडा पानका कव या, कंटिन्यू माल राहील.
कव पण या. बरोबर बरोबर
तुम्ही घरी आले तरी घरी माल मिळेल तुम्हाला.
बरोबर. हे बघा माप सरसकट इथून बघा तिथपर्यंत बघा माप एक सारखं माप. एका दिसते का एखादी ठेंगणी वगैरे एकदम बसलेली नाही दिसत, सगळे अंगठ्यात. भाऊ बाजूला दोन मिनिटं. हे बघा क्वालिटी एक सारखं माप आहे मित्रांनो, नाद करायचं नाही. हे बघा या सोडा. काशी दाखवतो का अगोदर? बघू द्या काशी. पहिल्या पहिल्या त्यातल्या काशी बघा आहे का वस्तू. हे बघा आहे का एकदम पहिलंच.
पहिले पहिले ते गुळचे पहिले आहेत, अजून लागायचे दादा.
हे बघा इकडं बघा वस्तू.
पहिले येते सगळं.
हे बघा,
हे बघ पेढा
हे बघा वस्तू. हे बघा क्वालिटी म्हणता येईल क्वालिटी. हे पण बघ,
लागायच्या शेळ्या आहेत. पहिले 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 शेळ्या.
हे पण बघा बरोबर. हे बघा, हे बघा क्वालिटी. हे पण बघा क्वालिटी. किती दूध दिला जणाला?
हे बघ का
हा
या ते कशा जागा आहे तोलावरच्या सगळ्या चनी
बर,
तुला फक्त दोन तीन एक लेट फक्त बस.
या
हो हो
पुऱ्या तोलावरच्या या.
हे बघ
बरोबर. हे बघा, हे बघा क्वालिटी. हे बघा.
लेट द्या मी तोलोची
हो हो
हे लेट जराशे
हो. हे पहिल्यामध्ये बघा,
पहिल्यामध्ये
काय का मग तुला
हे बघा क्वालिटी.
थोडं तुम्ही थोडं बघा जरा.
सोडा.
नाच करते काय यावा लागतं म्हणले की.
हो, मी काय म्हणतो, या नाही सोळा.
हे बघा सोडली आता ही.
तिथेच थांबतो.
हे बघा तुम्हाला सगळं सोडून दाखवतोय एक ठोक. हे बघा,
थांबा एक पुढं.
हे बघा क्वालिटी.
बघा माप, हे बघा, हे सगळं पहिल्या पहिल्या होतातले. बघा अशा पडता एकदम. हे बघा हरणी, त्याच्या हरणी मित्रांनो, हरणी. हे बघा हरणी, हरणी आहे डायरेक्ट. हे बघा क्वालिटी, हे बघा क्वालिटी. पहिल्या पहिल्या होतातल्या मित्रांनो, घ्यायचे असेल लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. बघा क्वालिटी, या बघा पहिल्या पहिल्या वेतामध्ये. मित्रांनो तिकडचे लोक लेट लावत असतात शेळ्या, चार दात झाल्यावरती शेळ्या भरवतात पहिला पहिल्यांदा, दोन दात किंवा चार दात झाल्यावर. हे बघा तेव्हा असं माप अशी वस्तू बनते. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्हाला दोघी दावणी दाखवल्या, तुम्हाला जे क्वालिटी आवडेल तुम्ही त्यांच्यापासून खरेदी करू शकतात. हे बघा टोटल पंच्याऐंशीचं माप आहे,
पंच्याहत्तर दाखवले आकाश दादा तुम्हाला.
मला पंच्याहत्तर दाखवल्या, दहा काय दाखवलं ना, बरोबर
हो, या पंचवीस दहा बकऱ्या काही थोड्या कच्च्या आहेत, त्याच्यामुळे ते दाखवले नाही.
बरोबर
या पूर्ण तोलावरच्या तुम्हाला पंच्याहत्तर दाखवले.
बरोबर.
सांगा बरोबर सांगा.